सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची समाधी कराड शहराच्या अलीकडे तेरा किलोमीटर अंतरावर वसंतगडाच्या पायथ्याशी तळबीड गावात स्थित आहे. पुणे बंगळुरू महामार्गावरील उंब्रज आणि कराड यांच्या दरम्यानचा एक रस्ता आपल्याला तळबीड गावात घेऊन जातो. सेनापती हंबीरराव मोहिते प्रवेशद्वारामधून आपण तळबीड रस्त्यावर प्रवेश करतो. जाताना किल्ले वसंतगड दुरूनच आपले लक्ष वेधून घेतो. या रस्त्याने आपण थेट हंबीरराव मोहिते यांच्या समाधीजवळ येऊन पोहोचतो. समाधीस्थळी भव्य प्रवेश कमान आहे. कमानीवर भगवा ध्वज स्थापित आहे. कमानीची भव्यता आणि सौंदर्य अप्रतिम आहे. त्यानंतर आपण दर्शन घेण्यासाठी आतमध्ये प्रवेश करतो. समाधीच्या आवारामध्ये बगीचा लावून सुशोभीकरण करण्यात आले आहे. हा बगीचा समाधीच्या सौंदर्यामध्ये आणखी भर घालतो. नेसरीच्या लढाईमध्ये सेनापती प्रतापराव गुजर धारातीर्थी पडल्यानंतर ती जबाबदारी हंबीरराव यांच्या खांद्यावर पडली. स्वकर्तृत्वाने मिळालेले सेनापती पद त्यांनी समर्थपणे पेलले. सोळा डिसेंबर सोळाशे चौऱ्याऐंशी रोजी मुघल सरदार सर्जा खानाबरोबर वाई येथे झालेल्या युद्धामध्ये प्रचंड पराक्रम गाजवून तोफेचा गोळा लागून धारातीर्थी पडल्यावर तळबीड या मूळ गावी त्यांची समाधी उभारण्यात आली. समाधीवर घुमटी असून आतमध्ये घडीव दगडांचा समाधीचा चौतारा आहे. समाधीसमोरच शिवकालीन तोफ आहे. समाधीच्या मागे शिवराय, हंबीरराव आणि शंभूराजेंच्या तसबिरी आहेत. समाधी नक्षीदार असून समाधीवर हत्ती आणि मोराची कलाकुसर केलेली पाहायला मिळते. समाधी अतिशय चांगल्या अवस्थेत असून ही भावना मनाला सुखावून जाते. समाधीच्या कमानींवर हंबीररावांच्या पराक्रमाचे माहिती फलक लावण्यात आले आहेत. हंबीररावांनी छत्रपती श्री शिवाजी महाराज व छत्रपती श्री संभाजी महाराज या दोन्ही छत्रपतींची सेवा केली. शिवरायांच्या निधनानंतर शंभूराजांना प्रत्येक प्रसंगात त्यांनी मोलाची साथ दिली. सेनापती पदाचे कर्तव्य त्यांनी खंबीरपणे सांभाळले. स्वराज्यचरणी आपल्या प्राणांची समिधा अर्पण करणाऱ्या या महान वीरास Sahyadrichya paulkhuna समूहातर्फे विनम्र अभिवादन. जय शिवराय, जय शंभूराजे.